नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांची कन्या व पलूस तालुक्याचे नेते महेंद्र लाड यांच्या पत्नी भारती लाड यांचे रविवारी निधन झाले. त्यांच्या निधनाने कुंडल गाव तसेच पलूस कडेगाव या दोन्ही तालुक्यावर दुःखाची छाया पसरली. पतंगराव कदम यांच्या कन्या भारती या अतिशय विनम्र, सुशील, सुस्वभावी होत्या. निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारासाठी ज्या ज्या ठिकाणी त्या गेल्या त्या ठिकाणचे वातावरण त्यांनी बंधू विश्वजित कदम यांच्या पत्त्यावर पडेल असे करायच्या. तेथील नागरिक बंधू भगिनी त्यांच्या प्रेमात पडत. त्यांचा स्वभाव मनमिळावू होता. आपले वडील स्वर्गीय पतंगराव कदम हे मोठ्या पदावर आहेत, मी एका मोठ्या बापाची मुलगी आहे म्हणून कधीही त्या वेगळ्या आविर्भावात वावरल्या नाहीत. मंत्र्याची बहीण म्हणून त्यांनी कधी मिरवलं नाही. त्या सर्वसामान्य नागरिकांसारख्याच राहत असल्याने त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात कुतूहल वाटत होते. अचानक त्या गेल्याने पलूस कडेगाव परिसरावर, कदम कुटुंबियावर, लाड कुटुंबावर प्रेम करणाऱ्या अनेकांवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या निधनाचे वृत्त ऐकताच कुंडल येथे सकाळी महेंद्र लाड यांच्या घराजवळ एकच गर्दी झाली होती. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांचे दर्शन घेतले. त्याचबरोबर माजी मंत्री बाळासाहेब पाटील, भाजपचे नेते माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, अमोल बाबर, आमदार मोहनराव कदम, शिवाजीराव कदम यांच्यासह कदम कुटुंबातील सर्व मंडळींनी आवर्जून उपस्थिती दर्शवली होती. भारती लाड यांच्या पश्चात पती महेंद्र लाड, दोन मुले लाड यांचं एकत्र कुटुंब असलेला मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत होती. अनेकांना अश्रू अनावर झाले. भारती लाड यांचे चिरंजीव ऋषिकेश लाड, रोहन लाड यांनी त्यांच्यावर कुंडल येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले. यावेळी हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artha Rajya Marathi न्यूजसाठी पलूस प्रतिनिधी अमर मुल्ला.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.